नमस्कार, मी गणेश जगताप. आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. आज आपण कोंढवा बुद्रुक येथील श्रद्धानगर गणेशोत्सव मंडळामध्ये उपस्थित आहोत आणि या मंडळाच्या महाआरतीसाठी आज आपल्या सोबत आहेत अ, जालिंदर भाऊ कामते. भाऊ नमस्ते, MAHASANGHARSH NEWS मध्ये स्वागत आहे आपलं. काय सांगाल, आज श्रद्धानगर गणेशोत्सव मंडळाची आपण महाआरती केलेली आहे, काय संदेश द्याल?
प्रथमतः आपल्या सर्वांना गणपती उत्सवाच्या मी शुभेच्छा व्यक्त करतो. दरवर्षी श्रद्धानगर मित्रमंडळाच्या आरतीच्या कार्यकर्ते विनंतीला मान देऊन मी येत असतो. दोन वर्ष आलं हे पूर्वी गल्लीमध्ये त्या ठिकाणी गणपती विस- त्या ठिकाणी स्थापना व्हायची, ती गल्ली अरुंद होती, जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना त्रास व्हायचा आणि म्हणून मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, विशेषतः सचिन गुंड असेल, अतुल थोरात असतील, त्या ठिकाणी राहुल कुंभार असेल, राहुल लोणकर असेल, अमित भाडाळे असतील, सगळेच कैलासराव थोरात आहेत, अंकुश भाडाळे आहेत, या सगळ्या मंडळांनी एकच सगळ्या कार्यकर्ते एकत्र येऊन, सगळेच अनेक कार्यकर्ते आहेत, त्या सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी गणपतीचं चांगलं असं मंदिर स्थापना केली आणि आपण प्रत्येक कार्याची शुभकार्याची सुरुवात गणपतीचं त्या ठिकाणी दर्शन घेऊन, आशीर्वाद घेऊन शुभकार्याची सुरुवात त्या ठिकाणी असतो. श्रद्धानगर मित्रमंडळ एक चांगल्या प्रकारचे काम करणारे तरुण कार्यकर्ते मी नेहमी पाहतो. आपलं काम बरं आपण बरोबर, परंतु समाजाकरता काहीतरी केलं पाहिजे या भूमिकेतनं त्यांनी आरोग्य शिबिर या ठिकाणी घेतलं आहे. त्याचा निश्चितपणे या भागातील महिला असेल, ज्येष्ठ नागरिक असतील, या सगळ्यांना लाभ होईल. आणि मी पाहतोय सातत्यानं समाजाला आवश्यक असणारे कार्यक्रम या श्रद्धानगर मित्रमंडळाच्या माध्यमातून होत असतात. एकी हेच वेळ सगळे बाहेरून जरी त्या ठिकाणी एकत्र आले असले परंतु सगळी चांगली आहेत ही मुलं मी पाहतोय. आपलं काम बरं आपण बरोबर आणि प्रत्येकजण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं नाव त्या ठिकाणी चांगलं नाव आहे आणि त्याच्या माध्यमातून मंडळाच्या माध्यमातून विधायक काम करता येईल का हा त्यांचा प्रयत्न असतो. एक चांगल्या प्रकारचं मंडळ या कोंढवा पंचक्रोशी या श्रद्धानगर मंत्रिमंडळाचा उल्लेख केला जातो. हे गणपतीची त्या ठिकाणी स्थापना आली, नवसाला पावणारा गणपती आहे. अनेक लोक त्या ठिकाणी चतुर्थीला असेल, दररोज असतील, दर्शन करतात आणि म्हणून एक विधायक काम करणारं हे श्रद्धानगर मित्रमंडळ गणपती उत्सवाच्या माध्यमातून एक वेगळा संदेश समाजात देऊ इच्छितात. समाजाकरता काय करायचं त्यांची धडपड आहे, अशाच प्रकारचं काम विधायक काम खरं मंडळाने केले पाहिजे या मताचा मी आहे. श्रद्धानगर मित्रमंडळाचा त्या ठिकाणी जे काम चाललं आहे याचं अनुकरण अनेक मंडळ करतील, पण बाकीच्या मंडळांनी देखील याचं अनुकरण करून एक चांगलं विधायक काम हातामध्ये घ्यावं अशी मी सगळ्यांना सूचना करतो. परत एकदा आपल्या सर्वांना गणपती उत्सवाच्या निमित्तानं मी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. गणरायाला एवढी प्रार्थना करतो, सगळ्यांचं कल्याण होऊ दे, सगळ्यांना सुखी ठेव आणि सगळ्यांची विघ्न दूर कर. परत परत एकदा गणपती उत्सवाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. आपण जर पाहिलं तर हे मंडळ समाजात सामाजिक बांधिलकी जोपासत विविध सामाजिक उपक्रमातून समाजसेवा करत असते. आपल्यासोबत मंडळाचे अध्यक्ष आहेत. साहेब नमस्ते, काय सांगाल, आपण मंडळाच्या माध्यमातून कोणकोणत्या प्रकारचे उपक्रम राबवत असता?
जवळजवळ एक्केचाळीस वर्ष झाली हे मंडळ कार्यरत आहे. अतिशय दोन चार घरांचं मंडळ होतं, पण आता या ठिकाणी मोठं मंडळात जवळजवळ शंभर एक कार्यकर्ते आणि दोनशे तीनशे लोकांचं हे मंडळ आहे. या ठिकाणी काम करत असताना सगळी शिकलेली मुलं आहेत, सगळे व्यावसायिक आहेत, कोण नोकरीला आहे, पण जिथे आपल्या आपापल्या क्षेत्रात चांगल्या प्रकारे काम करत असतात, त्यामुळे अनेक लोकांच्या अनेक यांच्या कल्पनेतून हे मंडळ चालतं. त्यामुळे दरवर्षी आम्ही सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये हे मंडळ काम करण्यासाठी नेहमीच अग्रेसर असतं. कुठेही पैशाचा तुटवडा असा भासत नाही, कारण की अशी उदाहरणं आहेत आमच्या मंडळात की तीन तीन लाख रुपये महिन्याला पगार घेतात, पण सकाळी वर्गणीला रोज सकाळी एक तास आवर्जून वेळ काढून रोज सकाळी एक तास वसुली म्हणा किंवा पावत्या टाकणे हे कामं आज पण आपल्या मंडळातली मुलं करतात. छोटी छोटी मुलं असतील, मोठ्या मुलांकडून शिकतात. आणि या ठिकाणी आता दरवर्षी ज्या आम्ही म्हटलं की शैक्षणिक, सामाजिक सगळ्या क्षेत्रात हे मंडळ काम करतं, त्या पद्धतीने आता दोन दिवसानंतर या ठिकाणी वृद्धांसाठी किंवा समाजातील सगळ्या थरातील लोकांसाठी सर्व प्रकारच्या आरोग्य तपासणीचं शिबिर यावर्षी आम्ही घेतोय. त्याच्याबरोबर डायग्नो प्लॅन म्हणून जे आहे त्यांच्या वतीनं ज्या ज्या तपासण्या असतात त्याच्यावर मंडळासाठी त्यांनी पन्नास टक्के सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. तसेच लहान मुलांच्या वेगवेगळ्या स्पर्धा असतील, तरुणांसाठी काही कार्यक्रम असतील, या ठिकाणी आवर्जून घेतले जातात.
तसं पाहिलं तर तरुणांची आणि लहान मुलांची संख्या या मंडळात मोठ्या प्रमाणात दिसून येते. काय सांगाल, कसे आपण कार्यक्रम करत असता?
आम्ही सर्व प्रकारचे सामाजिक कार्यक्रम तसेच इतर कोणालाही कुठल्याही प्रकारची मदत लागो, अगदी ते भाडेकरू स्वरूपातील असू अगर प्रॉपर लोक असू, प्रत्येकाला जी जी मदत लागेल ती मंडळाच्या वतीने आम्ही अर्ध्या रात्रीला म्हटलं तरी मदत करायला तयार असतो. त्याचप्रमाणे मंडळाच्या वतीने महाप्रसादाचा कार्यक्रम दरवर्षी आम्ही आयोजित केलेला असतो आणि सामाजिक कार्यही क्रम घेत असतो. आम्ही विविध प्रकारचे लहान मुलांचे स्पर्धा घेत असतो मंडळाच्या वतीने.
धन्यवाद साहेब. कुठेतरी हे मंडळ आपणाला सामाजिक कार्य कार्यात वाहून घेताना आणि समाज उपयोगी गोष्टी करताना पाहायला मिळत आहे. धन्यवाद.
श्रद्धानगर गणेशोत्सव मंडळ जे आहे या मंडळामध्ये वेगवेगळे सामाजिक, आध्यात्मिक, धार्मिक, सांस्कृतिक असे उपक्रम राबवले जातात. तर आणखी एक इथे उपक्रम राबवला जातो तो म्हणजे यामध्ये महिलांचा मोठ्या संख्येने सहभाग असतो. साहेब, काय सांगाल, आपलं नाव काय प्रथम सांगा आणि कशा पद्धतीने अ, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमात महिलांचा सहभाग असतो?
नमस्कार, मी कार्याध्यक्ष श्रद्धानगर मित्रमंडळ ट्रस्ट कोंढवा बुद्रुक पुणे. आमचे श्रद्धानगर महिला भजनी मंडळ आहे, त्यांचा प्रवास त्यांनी कुठून आणि कसा चालू केला, लहान मुलांवरती तसेच लहान मुलींवरती तसेच महिला भजनी मंडळ हे पुढे कसे नेता येईल त्याच्यासाठी खूप असे विशेष प्रयत्न केलेले आहेत आमच्या महिला भजनी मंडळाने. त्याचप्रमाणे आमचे हरिभक्त पारायण मार्गदर्शक दीपक महाराज वानखेडे हे सुद्धा लहान मा मुलांना संस्कार वर्ग घेत असतात. ते संगीता काकी भाडळे असतील आणि वानखेडे महाराज असतील हे याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगतील आपल्याला.
अ, आपल्यासोबत संगीता काकी भाडळे आहेत. ताई नमस्ते, काय सांगाल, कशा पद्धतीने महिलांना एकत्रित आणलं? शहरात महिला एकत्रित येणं खूप अवघड असतं, काय सांगाल?
आम्ही सुरुवातीला गुरुवारी आमचे ज्ञानेश्वर पानसरे गुरुजींकडे आम्ही क्लास लावला. सध्या चार पाचच महिला होतो. आता एक एक करता सगळ्यांना याच्यात जोडले, तेरा चौदा महिला झाल्यात. आम्ही शंकर महाराज मठ, सोमेश्वर या ह्या ठिकाणी आम्ही भजन केलेलं आहे. आता आमची इच्छा आहे, आमच्या आळंदीत माऊलींच्या जागी पण आमचं भजन झालेलं आहे. आम्हाला आता तुमच्या ठिकाणी मुंबई वगैरे ठिकाणी यायचं आहे. खूप सामाजिक कार्य करायसाठी आम्हाला उत्साह आहे. त्याच्यासाठी काय आम्ही शासनाने काय मदत करा ही पण आहे असं प्रार्थना.
या भजनी मंडळामागचा आपला हेतू काय आहे?
हे तो असं आहे की आता आमच्या पाठीमागे आमच्या सुना, आमची मुलं, हे नातवंड हे ब भजन करावं, एक माऊलींच्या चरणी आपण राहतो, त्यांचं नाव सतत मुखात यावं, यासाठी आमची धडपड आहे की हे संस्कार मुलांना लागावेत आणि या आधुनिक युगाच्या काळात ही काळाची गरज आहे.
बरोबर आहे, अतिशय चांगला संदेश दिलेला आहे. या संस्कारांची तसेच आपल्या ज्या पारंपरिक गोष्टी आहेत त्या जोपासण्याची ही काळाची गरज आहे. काय सांगाल अ, साहेब, आपण हबप आहात, महाराज आहात, काय सांगाल?
अ, मी दीपक वानखडे बोलतोय. आमच्या श्रद्धानगर मित्रमंडळाचं अशी एक विशेषता आहे की आजपर्यंत एक्केचाळीस वर्षापासून कुठलेही आमच्या मंडळाने कधीही अश्लील गाणे लावलेले नाहीत, कधीही अश्लील कार्यक्रम ठेवलेले नाहीत. यांनी सगळं सर्व जे आजपर्यंत केले ते सगळं आध्यात्मिक क्षेत्रातून, आध्यात्मिक परंपरेतून आणि आध्यात्मिक अंतःकरणातून हा गणपती आम्ही बसवतो.
म्हणजेच कुठेतरी पर्यावरणही जोपासताय, ध्वनी प्रदूषण होऊ देत नाही तुम्ही.
जोपासतो. हो ना, अजिबात नाही, ध्वनी प्रदूषण अजिबात होऊ देत नाही. आणि जगासमोर असा विशेष आम्ही आणून दाखवतोय की आमचा गणपती म्हटल्यानंतर की हा एकदम आध्यात्मिक क्षेत्र आला आहे. खरोखर भगवंताच्या ईश्वर आम्ही भक्तसारखे आहोत. कधीही आम्ही वाईट कारण करत नाही. आणि दुसरी गोष्ट एक्केचाळीस पासून सांगतो, गणपती जेव्हा आमचे उत्तर विसर्जन होतं त्या दिवशी सगळे आमच्या वस्तीतलं सब भरपूर जेवण असते.
मंडळाचे सगळे जेवण असते, महाप्रसादाचं महाप्रसाद नियोजन केलं जातं.
महाप्रसादाचंही नियोजन केलं जातं.
एवढंच नाही, आणि गरीब गरीब गोरगरीब लोकांना लोकांना मदत केल्या जातो. आमची सामाजिक कार्यकर्ते जे आहे, वैद्यकीय सेवा और इतर अजून कुठल्या कार्यक्रम असेल आम्ही आम्ही ठेवतो. आणि दुसरी गोष्ट परंपरा म्हणजे सगळं एवढंच नाही तर आळंदीचे कार्यकर्ते भजनकरी मंडळी आहेत ते सुद्धा आम्ही इथं आणलेले आहेत. आणि दहाही दिवस महिला मंडळाचं भजन इथं चालतं संध्यात्रीचं असं आहे. आणि नवीन पिढीसाठी नवीन संस्कारासाठी आम्ही सगळे मुले आम्ही तयार करत आहोत. हा एक आमचा उद्देश असा आहे.
कुठेतरी मंडळाच्या माध्यमातून आपणाला जरी वरवर जरी सोपं दिसत असलं तरी या कोणतंही मंडळ असेल याच्या मागे एक मेहनत असते, तिथे वेळ द्यावा लागतो. आणि हे जे सामाजिक कार्यक्रम घेत असतात मंडळाचे कार्यकर्ते किंवा मंडळ, हे सोपं नसतं, कारण सर्व समाज एकत्र घ्यायचा, सर्वांना एकत्र घेऊन असे उपक्रम राबवायचे. खूप खूप शुभेच्छा अशा मंडळांना जे सामाजिक संदेश देत असतात.
मंडळाचे यंदाचे अध्यक्ष, यंदाच्या वर्षी ॲडव्होकेट ॲडव्होकेट राहुलजी लोणंदकर,
आपल्यासोबत मंडळाचे अध्यक्ष आहेत यंदाचे ॲडव्होकेट राहुलजी लोणंदकर आहेत. साहेब, आपण ॲडव्होकेट आहात आणि आपला वेळ काढून इथे मंडळाला देत असता, काय भावना आहे?
माझी भावना आहे की गणपतीच्या काळामध्ये आपण इथं वावरलं, एक सोशल अँगल देणं गरजेचं आहे. जरी आम्ही प्रोफेशनमध्ये असू, हे आम्ही ड्रेस कोडवर इथे उपस्थित आहे, पाहुण्यांचं स्वागत करणे हे सगळे. आता हे लोकमान्य टिळकांनी ह्या गोष्टी का केलेलं होतं, सार्वजनिक गणेश उत्सव का काढला, की लोकांनी सगळे एकत्र या विचाराची देवघेव व्हावी आणि त्यातून व्यापार वाढावा, एकमेकांचं मन कळावीत, काय करायचं काय नाही, समाज कशा पद्धतीने चालला पाहिजे ह्याच्यासाठी आहे. आता ह्या माध्यमातून आता मी जे काम करतो, आम्ही सगळी टीम म्हणून काम करतोय, करता मग आम्हाला अनुभव आला की हे जे आहे की प्रत्येक जण आता कमवणाऱ्या व्यक्ती, जसं अध्यक्ष ट्रस्टचे बोलले की प्रत्येक जण तीन लाख रुपये, दोन लाख रुपये, एक लाख रुपये कमवतात, तर कुणाला इथे येण्याची काही गरज नाहीये किंवा वर्गणी मंडळातर्फे मागण्याची काही गरज नाहीये. पण आम्हाला आम्ही वेळात वेळ काढून गणपतीची वर्गणी मागतो, वसुलीला चार चार वेळा तिथे जातो, वसुली करण्याचा प्रयत्न करतो. काही जण बसवतात, काही जण दुरूनच म्हणतात उद्या या उद्या या. काही जण ह्याच्यामध्ये मुस्लिम जरी असून सुद्धा तरी आपल्याला मदत करतात, बसवतात, चहा पाजतात, ह्या सगळ्या गोष्टी करत असतात. हे आता आम्ही स्वतः अनुभवलेलं आहे मंडळाच्या माध्यमातून. म्हणजे तिथं जातीभेद हा विषय कुठेही होत नाहीये.
खूप छान संदेश दिलात आपण. आपण सर्वजण एकत्र येता दहा दिवस आणि गोळ्या मेळ्याने हा उत्सव साजरा करता. शेवटचा जो दिवस असतो तो कसा असतो?
सेक्रेटरी रोहितजी बाबर.
शेवटचा दिवस.
नाव सांगा आपलं.
नमस्कार, माझं नाव रोहित बाबर. शेवटचा दिवस म्हटला तर भावूक असतो आम्ही, की ज्या दहा दिवस गणरायाची आम्ही भक्तिभावाने एकदम मनोभावे पूजा केलेली असते, त्याला एक आपल्या कुटुंबातील, आपल्या घरातील एक सदस्य म्हणून आपण त्या ठिकाणी प्रार्थना करत असतो. सकाळी आरती, संध्याकाळी आरती, प्रसाद, सर्वांचं एकत्र येणं, भेटणं, प्रमुख पाहुणे त्या निमित्ताने या मंडळात भेट देत असतात.
हा सगळा सहवास कुठंतरी थांबल्यासारखा वाटतो. त्यानंतर जरी त्या ठिकाणी काही नाचत असेल किंवा गाणी असतील, परंतु अंतर्मन कुठंतरी दुःखी असतं की आपण आपल्या लाडक्या गणेश बाप्पाला निरोप देत असतो व पुढच्या वर्षी येण्याची आतुरतेने वाट पाहत असतो. असा आमचा सर्वच कार्यकर्त्यांचा एका डोळ्यात अश्रू आणि एका डोळ्यात आनंद उत्सव. आनंद उत्सव का तर हे दहा उत्सव दहा दिवसाचा उत्सव एकदम आनंदाने सामाजिक बांधिलकी, समाजात सामाजिक उपक्रम हे केलेले असतात. विघ्न अर्थाने सर्व आमच्यावरती विघ्न दूर केलेले असतात, त्यामुळे एका डोळ्यात आनंद अश्रू असतात, तर दुसऱ्या ज्या डोळ्यामध्ये दुःख अश्रू असतात की गणरायाला दहा दिवसानंतर आम्ही निरोप देत असतो. तर अशा प्रकारे श्रद्धानगर मित्रमंडळ ट्रस्ट वाजत गाजत गुलाल उधळत सर्वांच्या उपस्थित निरोप समारंभ असतो.
धन्यवाद. आणि या मंडळाला MAHASANGHARSH NEWS कडून पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.